मी काही दिवसाआधी बाहेरून शिक्षण करून आलो होतो. ते उन्हाळ्याचे दिवस होते आणि आमच्याकडे ऊन खूप तापते, त्यामुळे मी माझ्या आजोबांकडे जाण्याचा विचार केला. कारण आजोबांचे घर खूप मोठे आहे आणि समोर बगीचा पण आहे, त्यामुळे तिथे नेहमी थंडीचे वातावरण राहते. आईला पण सांगितले की मी आजोबाकडे जाणार आहे. आई ठीक आहे जाऊन ये म्हणाली. ते उन्हाचे दिवस असल्यामुळे मी जास्त कपडे घेतले नाही आणि तसेही घरी असलो की लोयर आणि टी शर्ट मध्येच असतो, म्हणून जास्त कपडे न घेता जाण्याची तयारी केली. मी दिसायला छान आहे म्हणून मला कुठलेही कपडे घातले तरी मी चांगला दिसतो. काही दिवसांनी घरून आजोबाकडे जाण्यासाठी निघालो. माझ्या आजोबाकडे आजी आणि आजोबा राहतात. त्यांना दोन मुले पण आहे, पण त्यांना गावाऐवजी कुठेच जास्त करमत नाही, म्हणून ते गावातच राहतात. मी गेलो तर आजी आजोबा फार खुश झाले. त्या रात्री आम्ही फार गप्पा गोष्टी केल्या. सकाळ उठलो तेव्हा मला एक माणूस बागेत काम करताना दिसला. मी आजोबांना विचारले. आजोबा म्हणाले तो आपल्याकडे कामाला आहे आणि त्याची बायको पण. मला त्याची बायको दिसली नव्हती. मग मी थोड्या समोर गेलो तर ती काम करत होती. तिची पाठ माझ्याकडे असल्यामुळे मी तिला पाहू शकत नव्हतो. तेव्हाच मला कॉल आला आणि मी बोलत असताना माझा आवाज तिला गेला आणि तिने मागे वळून बघितले. मी तिच्याकडे बघितले आणि बघतच राहिले, कारण ती देखणी होती. तसेच तिला कोणी म्हणणार नाही की ती असे काम करत असेल म्हणून. तिने पण माझ्याकडे बघितले. मग मी आजोबाला विचारपूस करू लागलो तेव्हा कळले तो तिचा नवरा आहे आणि तो फार दारुडा आहे. तसेच पैसे बरोबर घरी देत नाही, त्यामुळे तिला कामाला यावं लागते. मी त्या दिवशी थोडा फिरून आलो. नंतर आजीने चहा बनवला आणि म्हणाली त्यांना पण चहा देऊन ये. मी अगोदर त्याला चहा दिला, नंतर तिला दिला. ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुम्ही कशाला आणला चहा, मला आवाज द्यायचा होता. मी म्हणालो काही हरकत नाही, तुम्ही किती उन्हात काम करत आहात, अगोदर सावलीमध्ये बसून चहा घ्या, नंतर काम करा. ती आता झाडाखाली बसून चहा घेऊ लागली. त्या दिवशी जाताना तिने माझ्याकडे बघितले आणि मी तिच्याकडे. दुसऱ्या दिवशी ती सकाळी कामाला आली. आजीने तिला काही घरचे काम सांगितले आणि तिचा नवरा बाहेर काम करत होता. मी बसून मोबाईल बघत होतो आणि ती कामे करत होती. तसेच आजी आजोबा बाहेर बसून होते. मी तिला विचारले, तुम्ही केव्हापासून काम करता आजोबाकडे? तर म्हणाली, फार दिवसापासून. नंतर तिला म्हणालो, तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही हे काम करत असाल म्हणून. तर म्हणाली, माझ्या नवऱ्यामुळे करावे लागते, कारण त्याचे दारू पिण्याचे प्रमाण जास्त वाढले आहे आणि तो एकटा कामाला असला मी पूर्ण पैसेची दारू पितो.
मला एक मुलगा पण आहे, म्हणून मला कामाला यावं लागते. मला तिच्याकडे बघून फार दया येत होती. त्याच्या नंतरच्या दिवशी ती आपल्या मुलाला घेऊन आली. मुलगा जास्त छोटा पण नव्हता आणि जास्त मोठा पण. तो आला आणि खेळू लागला. मी त्याला पकडले तेव्हा मला त्याचे शरीर गरम वाटले आणि समजू आले की त्याला ताप आहे. मी तिला म्हणालो, तुमच्या मुलाला ताप आहे. तर ती म्हणाली, कालच औषध दिली, पण आज तो कणकण करत होता म्हणून त्याला मी आणले. आता मी तिला म्हणालो, चला अगोदर हॉस्पिटलमध्ये घेऊन. तर ती म्हणाली, नाही, उद्या नेईल त्याला. मी म्हणालो, रात्री जर ताप वाढला तर प्रॉब्लेम होऊ शकते, म्हणून त्याला आता घेऊन चला. मी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो आणि पैसे पण मीच दिले. नंतर घरी परत आलो आणि तिला म्हणालो, आज काम करू नका, फक्त मुलाला बघा. कोणी काही म्हटले तर मला सांगा. ती शांत राहून माझ्याकडे बघत होती आणि संध्याकाळी आपल्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी ती कामाला आली. मी तिला विचारले, आता मुलाची तब्येत कशी आहे? तर म्हणाली, आता तो बरा आहे आणि मला पैसे देऊ लागली. मी तिला विचारले, हे कशाचे पैसे देत आहात? तर म्हणू लागली, काल तुम्ही हॉस्पिटलमध्ये दिले ते पैसे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मी हे पैसे घेणार नाही, कारण मला ते पैसे घेणे बरोबर वाटणार नाही. तर ती पैसे घ्या म्हणत होती. मी तिला म्हणालो, तुम्ही माझ्याकडून ते पैसे ठेवा आणि त्या पैसेमध्ये लहान मुलाला काही घेऊन द्या. त्यानंतर तिने पैसे आपल्याकडे ठेवले आणि त्या दिवशीपासून आम्ही चांगल्या बोलू लागलो. आता हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले, तसेच आम्ही मित्र झालो. पण आम्हाला जास्त वेळ मिळत नव्हता बोलायला, कारण जवळपास कोणी ना कोणी असायचेच. पण वेळेनुसार तिच्यामध्ये फार बदल झाला आणि ती अनेक गोष्टी माझ्यासोबत शेअर करू लागली. एकदा आजोबा तिला दोघांच्या कामाचे पैसे देत होते, तेव्हा ती अजून पैसे मागत होती. पण आजोबा म्हणाले, आता आहे नाही, नंतर देतो. मग मी तिला काही पैसे दिले तर म्हणू लागली, अगोदरच तुमचे पैसे आहे आणि आता मी नाही घेऊन शकत पैसे. मी तिला म्हणालो, मी तुमचे आजोबा सोबत झालेले बोलणे ऐकले आहे, म्हणून जेव्हा आजोबा देतील तेव्हा परत करा. ती माझ्याकडे उपकारच्या नजरेने बघत होती. कालांतराने तिला माझा स्वभाव आवडू लागला आणि मला सुद्धा ती छान वाटू लागली. आता ती आली की मला बघायची आणि माझ्यासोबत रोज वेळ बघून बोलायची. तिने मला नंबर पण दिला आणि आम्ही कॉलवर पण बोलू लागलो. ती एकदा म्हणाली, तुमच्यासोबत बोलले की एक आपुलकीची भावना वाटते आणि असे वाटते की जणू कुणी आपलेच आहे. आता मी तिला म्हणालो, मी पण तुमचाच आहे. तर ती हसली आणि हो का म्हणाली. आता आमचे असे रोज सुरू होते आणि आम्ही केव्हा एकमेकांचे झालो कळलेच नाही. आता आमच्या बोलण्यात आणि वागण्यात फार बदल झाला. एक दिवस ती एकटीच कामाला आली होती. तिच्या नवऱ्याने रात्री जास्त दारू पिल्यामुळे आज येऊ शकला नाही.
आजी आजोबा पण सकाळी कामानिमित्त बाहेर गेले होते आणि संध्याकाळी येणार होते. आता घरी मी एकटाच होतो. ती आली आणि म्हणाली, कुठे गेले आजोबा, आज कुठले काम करायचे आहे? मी तिला म्हणालो, आज आजोबा म्हणाले, आज तुम्ही कोणतेच काम करू नका, फक्त माझ्या जवळ बसा. तर ती एक वेगळी स्माईल देऊ लागली. ती समोरच्या रूममध्ये होती. मी तिचा हात पकडून आतमधल्या खोलीत घेऊन गेलो आणि म्हणालो, आज किती दिवसानंतर आपल्याला एकांतमध्ये बोलण्याचा वेळ मिळाला आहे. ती पण माझ्याकडे बघून म्हणाली, हो, मला पण फार दिवसापासून तुमच्याशी संवाद साधता येत नव्हता. आता मी तिच्यावर जाऊन त्या गुलाबी रंगावर ठेवून गेले आणि माझे हात एक एक करून त्याला पण स्पर्श करून लागले. मी एक सोबत दोन काम करत होतो आणि तिची अवस्था फारच वेगळी झाली होती. पूर्ण शरीरात तिच्या थरकाप सुटला होता. तो वेळ आम्हाला भारावून टाकत होता. फार वेळ ते झाल्यावर मी पुढे गेलो आणि हळूहळू सर्व काढून त्या ठिकाणी स्पर्श केला. माझा हात लागताच तिची स्थिती पाहण्यासारखी झाली आणि ती म्हणाली, आता मला सहन होत नाही, तुम्ही मला लवकर आनंदित करा. तसेच मला पण आता सहन होत नव्हते. मी तिच्यावर गेलो आणि वेगाने पुढे जाऊ लागलो. तिचा आवाज जोरात सुरू असून ती मला प्रतिसाद देऊ लागली आणि म्हणू लागली, साहेब, आज तुम्ही मला खूप काही दिले. आता माझा वेग अजून वाढत होता आणि तिचा श्वास वाढला, तसेच तिचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. फार वेळ आम्ही आपल्या कामात व्यस्त होतो आणि संध्याकाळपर्यंत आम्ही सर्व गोष्टी विसरून एकमेकांमध्ये रमून गेलो होतो. त्यानंतर आमचे वागणे बदलून गेले. तसेच तिच्या मुलाला मी चांगल्या शाळेत प्रवेश करण्यास मदत केली आणि इतर गोष्टीत पण तिची मदत करू लागलो. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.